मंडळी नमस्कार. मंडळी आज वडकी मैदान पार पडत आहे. मंडळी आजच्या वडकी मैदानामध्ये आपल्याला प्रत्येक सेमीमध्ये जबरदस्त लढती बघायला मिळत आहे. मंडळी आजच्या वडकी मैदानामध्ये सेमी क्रमांक सातमध्ये एक जबरदस्त व काटाकीर लढत झाली. नक्की त्या लढतीचा निकाल कोणाला त्याला व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सेमी क्रमांक सातमध्ये होता लारा शेट. लारा शेट सोबत होता पिस्तूल आणि त्यांच्यावर तो टॉपची गाडी म्हणजे शिरसोडीचा रायफल आणि बायजा. शिरसोडीच्या रायफलची आणि बायजाची गाडी ही पब्लिकने होते. लाराची आणि प- याची पिस्तूलची गाडी मधून होती. नक्की निकाल कोणाला द्याला, कोण झालं क्वार्टर फायनलला पात्र? म्हणजे फायनलला जी गाडी पात्र झाली ती दुसरी गाडी पात्र झाली, ती फरकामध्ये पात्र झाली. पण मंडळी नक्की क्वार्टर फायनलला कोण पात्र झालं? रायफलमध्ये आणि लारा शर्टमध्ये जबरदस्त लढत झाली वडकी मैदानामध्ये सेमी क्रमांक सातमध्ये. मंडळी वडकी मैदानामध्ये सेमी क्रमांक सातमध्ये जबरदस्त लढत झाली लारा शर्टमध्ये, पिस्तूलमध्ये आणि बा रायफलमध्ये आणि बायजामध्ये. म्हणजे क्वार्टर फायनलला या दोन्ही गाड्यातून एक गाडी पात्र होणार होती. मंडळी सेमी क्रमांक सातमध्ये रायफलची आणि बायजाची हार झाली. पब्लिकने बायजा आणि रायफल पळत होते आणि सेमी क्रमांक सातमध्येच लारा शेट आणि पिस्तूल हे दणक्यामध्ये क्वार्टर फायनलला पात्र झाले. तर हो मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक सातमध्ये लारा शेट आणि रायफल कसे पळाले. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.